पोट व लिव्हर विकार संस्था, Jeevan hospital, C H H Sambhajinagar, institute of gastroenterology, Jeevan hospital, Goldie सिनेमाच्या बाजूला, रेल्वे स्टेशन रोड, छत्रपती संभाजीनगर. राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. Selu शहरातील गणेश नगरमध्ये राहत्या घरून अज्ञात चोरट्याने दुचाकी पळविल्याची घटना बारा ऑगस्ट रोजी रात्री सात ते सकाळी सहा दरम्यान घडली. या प्रकरणी अज्ञात चोरट्यावर गुरुवार चौदा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील गणेश नगरमध्ये राहत असलेल्या शिवाजी नारायणराव मगर वय एकोणपन्नास वर्ष राहणार सावंगी तालुका मानवत हे सध्या सेलूत गणेश नगरमध्ये राहतात. त्यांचे भाऊ विकास नारायणराव मगर यांच्या नावे असलेली बजाज प्लाटिना कंपनीची दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए टी एकतीस सोळा किंमत पस्तीस हजार रुपये घटनेच्या दिवशी बारा ऑगस्ट रोजी सायंकाळी सात नंतर चोरी झाल्याचे सकाळी सहा वाजता उघडकीस आले. शिवाजी नारायणराव मगर राहणार सावंगी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठरा अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन अब्लिक दोन भारतीय न्याय संहिता अन्वये अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के एस तेलंगे पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.